नाशिक शहरात सलग पाचव्या दिवशी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावल्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. रविवारी दुपारी अडीचच्या सुमारास अचानक आकाशात काळे ढग जमा झाले आणि काही क्षणातच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अवघ्या पन्नास मिनिटात तब्बल पाच मिमी पावसाची नोंद झाली असून या पावसामुळे शहरातील अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत. वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडं आणि त्यांच्या फांद्या कोसळल्यात, तर काही भागात वीज खांब आणि जाहिरातीचे फलक खाली पडल्यानं अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. काही भागात वाहतूक व्यवस्था पूर्णतः कोलमडली असून ट्रॅफिक जॅमचे दृश्य पाहायला मिळाले. पावसामुळे शहराच्या मध्यवर्ती भागांबरोबरच सिडको, सातपूर, पाथर्डी फाटा, इंदिरानगर, वडाळा, उपनगर, द्वारका आणि गंगापूर रोड या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं नागरिकांची गैरसोय झाली आहे. अनेक घरांमध्ये आणि दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिक आणि व्यापाऱ्यांची अक्षरशः धांदल उडाली आहे. एवढंच नव्हे तर शहराच्या अनेक भागांमध्ये वीज पुरवठाही खंडित झालाय, ज्यामुळे जनजीवन काही काळ विस्कळीत झालंय. या पावसानं महापालिकेच्या ड्रेनेज आणि गटार व्यवस्थेची पोलखोल केली असून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. मात्र गेल्या अनेक आठवड्यांपासून उकाड्यानं हैराण झालेल्या नाशिककरांना या पावसामुळे हवेत गारवा जाणवू लागला असून काहीसा दिलासा मिळाला आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.